नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत. त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. छत्रपती संभाजीराजेंनी कुत्र्याच्या समाधीसाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावू नये, धनगर समाजाचे नेते बाळासाहेब दोडके यांचा इशारा. विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी तीन नेत्यांची नावं चर्चेत. पूर्वनियोजित कट होता तर तुम्ही काय हजामती करत होतात काय, जयंत पाटलांनी सरकारला धरलं धारेवर. जालन्यात रावसाहेब दानवेंचा फुगडी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय news uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात सध्या राजकारण चांगलंच पेटलंय. छत्रपती संभाजीराजेंनी छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं शोभत नाही. वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी त्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावू नये, हे काम आपल्याला शोभत नाही, असा इशारा धनगर समाजाचे नेते बाळासाहेब दोडके यांनी दिलाय. बीड येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
परवा छत्रपती संभाजी महाराज यांनी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रात असं लिहिलं आहे की एकतीस मे पर्यंत जर रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचं जर तुम्ही नाही काढले तर एकतीस मेला या राज्यामध्ये त्यांनी इशारा दिलेला आहे. माझी छत्रपती संभाजी महाराजांना विनंती आहे की आपण राजे आहात आणि आपल्या राजाच्या या कृतीमधून अशा छोट्या छोट्या गोष्टी किंवा एखाद्या वाघ्या कुत्र्यासारख्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी आपण आपली प्रतिष्ठा पणाला लावू नये आणि त्याच्यावरती आपण काम करणे हे आपल्याला शोभत नाही.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात विविध घडामोडी घडत आहेत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीचं सरकार सध्या सत्तेवर आहे. असं असताना आता महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. यात आमदार अण्णा बनसोडे, लातूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री संजय बनसोडे, गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे आमदार राजकुमार बडोले या तिघांची नावं चर्चेत आहेत. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये मोठी दंगल उसळली होती. त्यानंतर हिंसाचारही झाला होता. या दंगलीच्या घटनेवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी गृह मंत्रालयाला चांगलंच सुनावले. दंगल जर पूर्वनियोजित कट होता तर तुम्ही काय हजामती करत होतात का, अशा शब्दांत त्यांनी सरकारला धारेवर धरले. पोलीस खाते काय करत होते? पूर्वनियोजित कट जर आधीच पकडता आला तरच ते पोलीस खाते असेल, असंही त्यांनी म्हटले. जालन्यात भाजपचे नेते आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा फुगडी खेळतानाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. जालन्याच्या अंबड तालुक्यातील बठाण बुद्रुक येथे दानवेंच्या वाढदिवसानिमित्त संगीतमय भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दानवे यांनी फुगडीचाही आनंद लुटला. दरम्यान दानवेंचा फुगडी खेळण्याचा हा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल होतोय.
देशातल्या उच्च शिक्षण संस्थांमधल्या विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्या रोखण्याकरता त्यांच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष पुरवण्यासाठी राष्ट्रीय कृती दलाची स्थापना करण्याचे निर्देश आज सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. I I T दिल्लीच्या दोन विद्यार्थ्यांनी कथित मानसिक छळाला कंटाळून आत्महत्या केल्याच्या घटनेनंतर त्यांच्या पालकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं हे निर्देश दिलेत. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रमजान ईद निमित्त जालना शहरातील बाजारपेठ सजली असून बाजारात सुकामेवा खरेदी करण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करतायत. मुस्लिम धर्मीयांचा महत्त्वाचा सण म्हणजे रमजान ईद अवघ्या सहा दिवसांवर आलाय. उन्हाचा पारा कमी होताच सायंकाळी बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी दिसून येत असून गतवर्षीच्या तुलनेत यंदा दहा ते पंधरा टक्क्यांनी साहित्याची किंमत वाढली आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमानं विदर्भीय महोत्सव जागर स्त्री शक्तीचा या प्रदर्शनाचं आयोजन अमरावतीच्या सायन्स कोर मैदानावर करण्यात येणार आहे. यात जिल्ह्यातील एकशे पाच स्वयंसहाय्यता समूहांचे स्टॉल्स लागणार असून यामध्ये ग्रामीण भागातील रुचकर खाद्यपदार्थ आणि कलाकुसरीच्या वस्तूंची विक्री होणार आहे. भंडारा पोलीस दलानं पोलीस व नागरिक यांच्यातील समन्वय वाढवण्यासाठी Bhandara police community league cricket स्पर्धेचं आयोजन केलंय. पोलीस व स्थानिक नागरिकांचे असे एकूण सोळा संघ यात सहभागी होणार आहेत. ही स्पर्धा भंडारा पोलीस मुख्यालयाच्या चैतन्य मैदानावर सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मार्चला आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कोणतेही शुल्क नसणार आहे. स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे व चषक दिली जाणार आहे.
B P C L twenty twenty फाईव्हच्या organisation केलेला आहे. या स्पर्धामध्ये एकूण सोळा टीम राहणार. प्रत्येक पोलीस स्टेशनची एक टीम राहणार आहे. प्रत्येक टीम मध्ये पंधरा लोक, पंधरा खेळाडू राहणार. पाच खेळाडू पोलीस स्टेशनचे राहणार आणि दहा लोक याच्यामध्ये कम्युनिटी तर्फे दहा लोक राहणार. वेगवेगळे समाजाचे पत्रकार, इतर वरिष्ठ मंडळी या टीम मध्ये राहणार. असा एकूण पंधरा लोकांची टीम राहणार आहे.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती शहरातील शांतीनगर येथील सम्यक नागरी सहकारी पतसंस्था कोट्यावधी रुपयांच्या गैरव्यवहारामुळे बंद पडली असून ठेवीदारांच्या पैशांची परतफेड न करता फसवणूक केल्याचा आरोप आहे. या पतसंस्थेच्या कॅशियर विमल आठवले यांनी बनावट पुस्तके छापून अवैध वसुली केली आणि अनेक ग्राहकांना त्यांच्या ठेवी परत दिल्या नाहीत असा आरोप आहे. गेल्या दोन तीन वर्षांपासून ग्राहकांना पैसे मिळत नसल्यानं संतप्त ठेवीदारांनी आज फ्रेजपुरा पोलीस ठाण्यात धडक देत आरोपींवर तातडीनं कारवाई करत पैशांची परतफेड करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
आमची <clears throat> पतसंस्था आहे सम्यक सम्यक नागरिक सहकारी पतसंस्था, शांतीनगरमध्ये त्याची शाखा आहे, मेन शाखा. त्या शाखेमध्ये आम्ही दोन हजार एकोणीस नव्याण्णवमध्ये ते शाखा ओपन झाली तेव्हापासून नेहमीच आम्ही त्या बँकेचे ग्राहक आहोत. नेहमी आम्ही पैसे भरायचे, डेली मुद म्हणजे आर डी मुदत ठेवत होतो. परंतु मधातल्या आता कोरोनाच्या काळानंतर एजंट मधुकररावजी आठवले यांची मुलगी कॅशियर म्हणून त्या बँकेत होती, तिनं अवैध अशी वसुली केली आणि ते दोन वर्ष तीन वर्ष झाले ते बँक आम्हाला बरोबर पैसे देत नव्हते आणि बँक डबघाईला आली म्हणून ते बंद पडली. यानंतर आम्ही माननीय राजेंद्र राजे राजेश भाऊ वानखडे यांच्याकडे आलो. भीम ब्रिगेड तेथे स स स संप अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे आलो. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांनी इथून आम्हाला आणून पोचवलं, साहेबांची भेट घालून दिली आणि आमची फसवणूक होऊ नये याकरता त्यांनी भरपूर असे प्रयत्न आमच्यासाठी करत आहे. याच्या पुढे ते करतीलच, पण आम्हाला ते तिनं अवैध असे पुस्तकं छापले म्हणून आम्हाला असं वाटतं ते आमचे पैसे मिळावे, तिला अटक व्हावी आणि सगळ्या गोष्टीचा निपटारा लवकर करण्यात यावा.
गोरक्षकावर खोटा गुन्हा दाखल करण्याची पोलिसांनी धमकी दिल्यानं पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन करण्याचा इशारा गोरक्षक मिलिंद एकबोटे यांनी दिलाय. पुण्यात पहाटे साडेतीन वाजता उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या हद्दीत बारा म्हैसवर्गीय जातीची जनावरे गाडीत घेऊन जात असताना गोरक्षक अनिरुद्ध लष्करे व त्यांच्या सहकार्यांनी सदर घटनेची माहिती नियंत्रण कक्षाला दिली. मात्र पोलिसांनी कामात वेळ काढूपणा केला असल्याची तक्रार गोरक्षकांनी केली आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षकांकडे तक्रार केली असता खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत जनावरे कसायाच्या ताब्यात दिली असल्याची माहिती गोरक्षकांनी दिली आहे. याबाबत गोरक्षक मिलिंद एकबोटे यांनी लवकरात लवकर उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन केलं जाईल असा इशारा दिलाय.
जय श्रीराम. आज सकाळी उरळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये अनिरुद्ध लष्करे या गोरक्षकाला येथील पोलीस अधिकाऱ्यांनी धक्काबुक्की केली आणि त्यांनी दिलेला अर्ज जो आहे त्याला रिसिव्ड कॉपी सुद्धा दिली नाही. याच्या व्यतिरिक्त या पोलीस अधिकाऱ्यांनी बारा म्हशी कसायांच्या ताब्यात पुन्हा दिल्या. अशा प्रकारे गोरक्षकांना धक्काबुक्की करणारे आणि कसायांची धन करणारे पोलीस अधिकारी जे आहेत त्यांचा, अर्थात उरळी कांचन पोलीस स्टेशनचा मी निषेध करतो आणि या कामात बदल झाला नाही तर आम्हाला मोठं आंदोलन करावं लागेल असा इशारा देतो. जय श्रीराम, जय गोमाता.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.